तारदाळची कन्या संजना वाघमोडेची महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये निवड. तारदाळच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. पाच जूनपासून महिलांच्या क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्या असून महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये तारदाळची कन्या संजना वाघमोडे हिची महिला क्रिकेट संघात निवड झाली आहे. त्यामुळे तारदाळच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. भारताची उपकर्णधार स्मृती मानधना हिच्या नेतृत्वाखाली संजना वाघमोडे खेळणार आहे. तसेच रत्नागिरी जेंट्स या संघामधून आम्ही चांगली कामगिरी करून फायनल जिंकण्याचा मनोदय संजना हिने केला आहे. स्टार स्पोर्ट्स या क्रिकेट वाहिनीवर पाच जूनपासून थेट प्रक्षेपण असणार आहे. संजनाने क्रिकेटमध्ये दोन हजार सोळा साली वाटचाल सुरू केली. तिची अंडर सोळा संघात निवड झाली. पुढे अंडर तेवीस आणि सिनियर स्टेट स्तरावर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केलं. तिला मार्गदर्शक म्हणून प्रशिक्षक रोहन धरवत यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. सुरुवातीला इचलकरंजी येथील राजाराम स्टेडियममध्ये अतिश वरपे यांच्याकडे ती प्रशिक्षण घेत होती. त्यानंतर रमेश कदम यांच्याकडून तिला मार्गदर्शन मिळालं. रोहन धरवत यांच्या मार्गदर्शनाखाली संजना हिने अनेक सामने खेळले असून तिने क्रिकेट स्पर्धेत उत्तुंग यश संपादन केलं आहे. तिच्या यशामागे वडील व कुटुंबांचे, विशेषतः तिच्या भावाचे मोठे योगदान लाभलं आहे. तसेच तारदाळमधील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील व शिवशक्ती गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तिच्या या निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.